ચચ઄ ખા�ાળ ખોા�ા� ખા�ા� ખા�ા�ાા� ચા�ા�ે જા�ા�ે एकाने तू माझ्या मैत्रिणीसोबत का बोलतो अशी विचारणा करीत असताना दुसऱ्याने कोयताने हातावर वार करून जखमी केले या प्रकरणी तिघांवर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे ही घटना सोलापूर रेल्वे स्टेशनजवळ सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घडली आहे याबाबत ओंकार दिनेश काळे व सत्तेचाळीस होणार न्यू तेरेगाव फॉरेस्ट सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अक्षय राहुल परदेशी व इतर त्याचे तीन मित्र यांच्यावर सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिसात दाखल माहितीनुसार तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेपाचच्या ओंकार सोलापूर रेल्वे थांबला होता एकाने सोबत का बोलतो असे म्हणून शिवीगाळ केली त्यावेळी ओंकार्याने त्यास विरोध केला अक्षय परदेशी याने अचानक कोयता घेऊन ओंकारच्या अंगावर धावून गेला व कोयताने हल्ला करीत असताना ओंकार्याने तो वार चुकवण्यासाठी हात पुढे केला कोयत्याचा वार फिर्यादीच्या डाव्या हातावर झाल्याने जखम झाली आहे And press the bell icon. Never miss an